जायगावच्या अ, मैदानामध्ये व्हिडिओ टाकला होता की आनंद काय असतो, बैल गाडी आपली गटाला असू द्या, सेमीला असू द्या, फायनलला असू द्या, बसल्यानंतर ना शेतकऱ्याचा खरा आनंद काय असतो आपल्याला या मुलाच्या माध्यमातून बघायला गावला होता. बघा मित्रांनो,
गावाला आल्या शेण बिन हातानं सगळं भरणार.
ती मुंबईत राहते पण गावाला आल्यावर कधीच मुंबईत जाई करत
मित्रांनो आजकालची पिढी आहे ना, आ, आजकालची पिढी, आजकालच्या पिढीतल्या मुली कशासाठी रडतात, परंतु आज या महादेवाच्या नंदीसाठी तिच्या डोळ्यातनं पाणी आलं.
तिला म्हणजे बैलांचं नाही खूप बैलांचं हे असतं, आनंद आहे. आणि विक विकाय विकायचं जर नाव काढलं ना तर ही मुलगी म्हणजे बोलत नाही आमच्या संग, म्हणते कशाला विकायचंय त्याला, नाही विकायचं, रडती.
हा हा नक्कीच तुमची बैल आहे का नाही तुमच्या दावणीची हिंद केसरी होतेल आणि तुमचं फार मोठं नाव, काय सांगशील बैलांविषयी?
धन्यवाद.
बैलांविषयी म्हणजे मला बैल खूप आवडतात.
आता
माहित आहे का, यापूर्वी पण आमचा बैल पळत होता एक अं, कैची म्हणून एक बैल होता प्रख्यात, तो पण नामांकित बैल होता.
हम्म हा बैल हा त्याची बी आठवण येते.
आणि या क्षेत्र- क्षेत्रामध्ये आज असं झालेलं आहे की तुमचा तुमचा एक बैल असून फक्त म्हणजे उपयोग आहे,
हा दोन्ही बैल पाहिजे,
पायऱ्यांची लय लय अडचण आली.
नाहीतर आमचा हा बैल मागल्या वर्षीच आदतला केला असता.
फायनलला राहिला असता. बैल मिळत नाही ती सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यातल्या लोकांना मिळणार. खेळ गर- गरीबाचा आणि शेतकऱ्याचा नाही राहिला.
हो
हा हा हा
हो बरोबर आहे. म्हणजे हा खेळ आहे का नाही तो सर्वसामान्य माणसाचा राहिलेला नाही.
हा.
मंडळी, सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याच्या दावणीला बैल कसा घडतो, त्यासाठी किती खस्तायत हे दाखवणारा एक व्हिडिओ आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वरुड हे छोटंसं गाव या गावामध्ये आलेलो आहे आणि या सर्वसामान्य बैलगाडी मालकाची संपूर्ण व्यथा आणि संपूर्ण इतिहास तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब कराय विसरू नका.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वरुड या गावी आलेलो आहे. एक अ, सर्वसामान्य आणि सर्वसामान्य कुटुंब, शेतकरी कुटुंबातील बैलगाडी मालकाची व्यथा कशी असते हे आज आपण जाणून घेणार आहोत. परवा आपण एक जायगावच्या अ, मैदानामध्ये व्हिडिओ टाकला होता की आनंद काय असतो, बैल गाडी आपली गटाला असू द्या, सेमीला असू द्या, फायनलला असू द्या, बसल्यानंतर ना शेतकऱ्याचा खरा आनंद काय असतो आपल्याला या मुलाच्या माध्यमातून बघायला गावला होता. अ, आपण थोडी माहिती जाणून घेणार आहोत आणि या दावणीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात महत्वाचं, घरचीच गाडी त्या गटाला त्या दिवशी पळाली होती आदत वासराला घेऊन. अ, बाळा, नाव काय तुझं?
सूरज मधने.
हा, आणि काय तुला आनंद त्या दिवशी आपण व्हिडिओ टाकला, एका अनावधानानं माझ्या बी लक्षात आलं की एक व्हिडिओ आपण टाकला होता.
आठ आठ करा.
अ, काय तुला आनंद झाला होता की तू एवढा बिना चपल्याचा, चपल्या घालत नाही का मैदानात?
हो.
हा, काय आनंद झाला होता तुला? नाव
ओपनच्या मैदानात गट काढल्या कारण लय आनंद झाला.
ओपनच्या मैदानात गट काढल्यामुळे आनंद झाला. त्याच्या आधी असं पळाली नव्हती गाडी चांगली कुठं मग आ-
पळाली.
गाडी पळतीस
वाकेश्वरला पळाली.
गाडी पळते सेमी फायनल कडन गाडी घासते.
कडन गाजते. आणि काय नाव तुझं, नाव काय म्हणला?
सूरज आबा मधने.
हा, आणि तुमच्या बैलांचं दोन्ही काय नाव? घरचीच आहेत बैल?
त्याच नकऱ्या आणि याच पाखरे.
हा, मग घरचीच गाडी का म्हणून पळावली, असं दुसरी बैल नाहीत का भेटत इकडे?
घरची पळती ना, त्या कारण आम्ही घरचीच पळवतो.
ल- तुला त्या दिवशी लय आनंद झाला होता का?
हो.
मित्रांनो बघा, अं, सातवीत आहे, सातवीत आहे ना शाळेला? सातवीतला विद्यार्थी शाळेला आता गेलेला आहे, परंतु त्याचा एक आनंद हा संपूर्ण महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्रात तो त्याचा आनंद नव्हता. जो खरोखर बैल सांभाळतो, बैलाला जीव लावतो, त्या प्रत्येक शेतकऱ्याचा आनंद होता. अं, मी सांगण्यापेक्षा अजून आपल्या बरोबर बरीच त्यांच्या कुटुंबातील लोक या ठिकाणी आलेत, आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण बकासूरची मुलाखत घेतली होती आणि डोंगराच्या कडेला एकदम अं, घर आहे, वस्ती आहे आणि त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी सुद्धा अं, या बैलाची किंवा या अं, कुटुंबातील अं, या बैलांची या ठिकाणी वस्ती सेम तशीच कंडिशन मला आठवली. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रथमेश मधने, राहणार वरुड.
हा हा, काय सांगचाल आता जो आनंद आहे किंवा मी त्या दिवशी व्हिडिओ टाकल्यानंतर ना काय आनंद वाटला तुम्हाला?
नाही म्हणजे आम्हाला काय माहितच नव्हतं की असा आमचा व्हिडिओ झालाय. आणि विषय कसा आहे म्हणजे आमचं वासरू आहे का नाही, अं, हे म्हणजे बैलच आपला शहाणा आहे तसं म्हणायला गेलं तर, कारण वासरू खूप बैल घेऊन वासरू पळतोच.
हा. हम्म. हा. हम्म.
आणि आज जायगावच्या मैदानात म्हणजे खरं म्हणजे आम्ही येणार नव्हतो, पडायला जाणार होतो.
हा. हा.
पण अं, विषय काय झाला की जरा आमच्या ड्रायव्हरांना पण जरा काम होतं आणि ड्रायव्हर म्हणले आपण अं, आपल्याला खेळायचं आणि वासरू पण आपले पळते दोन्ही पण, त्यामुळे म्हणले ओपनला आपला गट नुसता घासलू गटाला तरी आपली आजला फायनल झाली म्हणून समजायचं.
हा हा. बर. हा.
त्या हिशोबावर आम्ही जायगावला गेलो आणि तिथं वासरानं खरंच म्हणजे आमचं सगळंच म्हणजे नावच ठेवलं एकदम.
हा.
ओपनच्या मैदानात वासरू बैलाला कट लावून पळालं आणि बैल पण आपला दोन्ही खाली पळतो, त्यामुळे टेन्शन नाही काय.
मोरेनं जाऊ पुकारलं की बाबा ओपनच्या लोक चर्चा त्यानंतर ना पायरा सुद्धा.
हा हा चर्चा हो पायर अहो त्या त्या दिवसानंतर म्हणजे आम्हाला असं अचानक म्हणजे आता आम्हाला पहिलं पायऱ्याला म्हणजे आमच्या बैलाची एक दीड वर्ष असं गेलं की म्हणजे बैल आम्हाला ओढवता, आम्ही चालू मैदानात बैल असा मोकळा नाही असून तिथं पायरा बघायचा, मग गाडी पण काय खेळली नाही आमची एक दीड वर्ष.
हम्म. हम्म.
पण आम्ही घरचंच वासरू तयार करून म्हणजे आता आम्हाला फोनवर फोन येतात की बाबा आमच्यावर खेळा, आमच्यावर इकडे असं वगैरे.
आता दाताला काय आहे बैल?
आता बैल आपला जायगावच्या मैदानात दोन दिवस आधी चार तास झालाय, नाही तर दोन दुसरा बैल होता आणि वासरू आपला आजच आहे तेरा महिन्यात.
हा. हा. हम्म. आणि घरची गाडी चांगली शक्यतो पळत नाही घरची गाडी.
हो हो. अहो आमचा विषय कसा झाला, हे पण वासरू म्हणजे आमचं कसं बारक्यापणा असताना लक्ष आम्ही काय जास्त एकदम बारकाट वासरू होतं, त्यामुळे एक तो लक्ष काय आम्ही दिलं नाही.
हम्म.
आणि वासराला आम्ही जरा एक दोन बरे चालवलं, वासरू पण चालतं एकदम भारी म्हणल्यावर एक दोन फेरं काढलं आणि आम्हाला छकडा पण नव्हता, छकडा नव्हता की आनंदारानं आमचं पप्पा पण आले होते. आता माझे चुलते आहेत काका, पण आता मी पप्पाच म्हणतो त्यांना, ते आले होते.
हम्म. हम्म.
मग आता बैल दोन्ही पण वासरं आली, दुपारी मोठा तर राहायचा आपला आधी तयार कोण, त्यामुळे बारका पण तयार झाला. मग काका आले होते, काका म्हणले की बाबा आता छकडा आणू, आणि छकडा आणलं वगैरे आम्ही छकडं.
आणि छकडा आणल्याने झुपला एक दोन बारे तो फेरायला वगैरे पळायला लागला. आमच्या गावाच्याच मैदानात त्याचं म्हणजे आम्ही ओपनिंग केलं म्हणजे चाल पहिल्या फेऱ्याला.
हा.
पण पहिल्या फेऱ्याला तो पहिल्याच अड्ड्यात तो चांगला पळाला कटला आणि दुसऱ्याच मैदानात राजापूर मैदानात फायनललाच राहिला वासरावर.
हा. म्हणजे अं, सगळं घरचंच, घरच्या गायचीच.
हो, सगळेच घरचे हे पोरं सगळे ते आपली भावंड आहे ती एकदम.
हा.
म्हणजे आणि काय गाडीच्या माग कोण मोठी पोरं जास्त नसतात, चार पाच जणी आणि हे आपले जरा एकदम पोरं असतात तेवढेच आणि गाडी पण पळते आपली.
नक्कीच. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, एकतर आपण पोलीस सेवेत एक काम करताय, तरी अं, मुंबईमध्ये राहून सुद्धा गावाकडचं काय आनंद असतोय तुम्हाला?
हो, बरोबर आहे.
बाबा तुमच्या तुमची गाडी आता एखाद्या वेळेस मैदानात राहती, काय आनंद असतो पळायला चाललेली असते त्यावेळेस?
काय माहित आहे का, मग आमचं सर्व लहान लहानपण खेड्यामध्ये गेले असल्यामुळं
हा.
गावची आवड आहे म्हणजे पहिल्यापासून.
असू द्या, रडू नका. म्हणजे मुंबईत जरी असला तरी गाव सुटत नाही. हा. आज अं, गाडी पळती, तुम्हाला समाधान वाटत असेल. पोरांना सांगितलं की तुम्ही आला की छकडा नव्हता, छकडा घेऊन दिला.
हो,
काय आनंद काय मिळतोय बैलगाडी शर्यतीतनं?
काय माहित आहे का, यापूर्वी पण आमचा बैल पळत होता एक अं, कैची म्हणून एक बैल होता प्रख्यात, तो पण नामांकित बैल होता.
हम्म. हा. बैल हा, त्याची बी आठवण येते.
आणि या क्षेत्र क्षेत्रामध्ये आज असं झालेलं आहे की तुमचा तुमचा एक बैल असून फक्त म्हणजे उपयोग नाही,
हा, दोन्ही बैल पाहिजेत.
पायऱ्यासाठी लय लय अडचण आली.
नाहीतर आमचा हा बैल मागल्या वर्षीच आदतला केला असता.
फायनलला राहिला असता. बैल मिळत नाही ती सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यातल्या लोकांना मिळणार. खेळ गर- गरीबाचा आणि शेतकऱ्याचा नाही राहिला.
हो हो, बरोबर आहे.
हा हा.
म्हणजे हा खेळ आहे का नाही तो सर्वसामान्य माणसाचा राहिलेला नाही.
हा. हा.
आता कसं माहित आहे का, त्या नोकरीच्या माध्यमातनं म्हणून ही बैल आज दिसत आहेत, नाहीतर ते आमचे छोटे बंधू मधुकर मदने
हा. ते सांभाळतात.
हे जे त्यांचा सांभाळ करतात. पण मात्र काय माहित आहे का, एक शोकांतिका वाटते की सर्वसामान्य माणसाला माणसाकडे बैल एक असून उपयोग होत नाही.
नाही. हम्म.
आणि ना नाहीतर आमचा
पण तुम्ही जीव लावल्यामुळे बघा घरचीच तुमची गाडी नाव करायला
हो,
हो,
लागली आता.
गटून पळते गाडी एकदम.
हा.
मग आम्हाला असं कुठेतरी जाणवलं की बाबा मग कुठंतरी आपलंच वासरू तयार करूया.
हा. हा.
आणि मग ऍक्च्युली बैल सुरुवातीला आमचा म्हणजे अनेक बैल गाजल्यामुळं कंपल्सरी जर बैल बैल जर असतील तर ती गाडी जुळते.
भेटलाच नाही आपल्याला.
मग रोज एक बैल रोज एक बैल घालण्यामुळे ती गाडी जुळत नाही कदाचित.
हो बरोबर, वेगळा पाहायला
मग त्यामुळं हा खोंडा आदतला आमचा, मी जवळच्या अशाच बऱ्याच जणांना म्हटलं होतं, पण ते कुणी तयार न झाल्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला. मात्र ते आमचं वासरू एक चार महिन्यापूर्वी आमच्या भाचीचं लग्न झालं, त्यावेळी आम्हाला असं कुठेतरी जाणवलं की ही वासरू पळेल म्हणून. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते वासरू तयार केल्यानंतर आज त्या वासरावर ही गाडी पळते. आणि आता चालू सीझनलाच एक आमच्या जवळ हिंगण्याचं एक मैदान झालेलं आहे.
बोसरे पण झालं.
हा, आणि बोसरे पण झाले होते. आणि हिंगण्यामध्ये एक आमच्या वासराबरोबर आमच्या जवळचे एक सूर्यवंशांची वस्ती आहे आणि त्यांच्याकडे एक चांगल्या प्रकारचा खोंड आहे. आणि त्या आणि त्या वासराने आणि आमच्या मोठ्या वासराने तिथं फायनलला गाडी चांगल्या पद्धतीने खेळली. गाडी कडे नव्हती, नाहीतर म्हणजे चांगल्या टप्प्या ह्याच्यामध्ये गाडी उतरली असती, कारण तो पण खोंड अजून नवीनच आहे.
चार नंबर केला.
तर सांगण्याचा उद्देश की असं आहे की की आज या क्षेत्रामध्ये बरेचसेच लोक दोन नंबरवाले लोक उतरल्यामुळे हा क्षेत्र म्हणजे कसं एक याला व्यवसायाचं स्वरूप आलेलं आहे. तर आणि त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याकडं एखादी गाय किंवा एखादं वासरू आज कसं झालं, आज बैलगाडा क्षेत्राला चांगले दिवस आल्यामुळं एक अशी आज आज महाराष्ट्रामध्ये अशी वेळ यायला लागलेली होती की खिल्लार ही जात बुडते की काय याची भीती वाटायला लागाय लागली होती. खुद्द आमच्याच सात ते आठ गाय गाई खिल्लार होत्या, पण मात्र खिल्लार गायीपासून काही उत्पादनाचं साधन मिळत नाही म्हणून लोक या याच्याकडे पाठ फिरवायला लागली होती. मात्र कुठंतरी सरकारने यामध्ये लक्ष देऊन हा खेळ खेळला आज चांगले दिवस आलेले आहेत. आणि त्यामुळं आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठंतरी हा शंकराचा नंदी म्हणजे संपुष्टात येत होता, तो कुठंतरी बैलगाडीच्या बैलगाडी क्षेत्राच्या माध्यमातून आज आपल्याला म्हणजे दिसू लागलाय.
बैलगाडी शर्यतीमुळे दिसू लागलाय, नाही तर खिल्लार गाई नष्ट झाली असती.
आणि खिल्लार गाई आज आपण जिला आपण गोमाता म्हणतो किंवा हिंदूंची माता म्हणतो, तीच म्हणजे जवळजवळ संपुष्टात यायला लागलेली होती. त्यामुळे आज सरकारनं कसं आज गोमातेसाठी बचावायचं मोठं साधन केलंय. म्हणजे आज त्यांचा गोवर्धन संवर्धन साठी आज विशेष मोहीम राबवली जाते. या माध्यमातून ही आनंदाची गोष्ट आहे, कारण हिंदू धर्मामध्ये गाई ही पवित्र मानली जाते आणि त्याचा त्याच गाईचा पुत्र हा नंदी शंकराचा म्हणजे परमेश्वराचा अवतार आहे जवळजवळ.
पवित्र.
एका
नक्कीच
पण लोकांनी लोकांनी म्हणजे ह्याला म्हणजे चांगला प्रतिष्ठित जाऊन हे क्षेत्र म्हणजे चांगल्या स्वरूपामध्ये जागवलं पाहिजे, याची लोकांनी पण जाण ठेवली पाहिजे.
बैलगाडा मालकासाठी
नक्कीच. बघा, पोलीस सेवेत असताना सुद्धा गावाकडची नाळ म्हणतो आपण, ती नाळ तुटत नाही माणसांची. आणि सर्वात महत्वाचं त्यांना गोमातेविषयी सांगितलं की अभ्यास आहे बघा, जे गाव असतं लहानपणी जे अं, फिरलेलो असतो, बागडलेलो असतो आणि शेतकऱ्याच्या दारात गाय आणि बैल असणं ही फार मोठी काळाची गरज आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून अं, समजून आलं. अं, त्याच प्रकारे अं, त्यांना त्यांच्या बंधूंचं आणि बघा गाई बैलांमुळं भावभावात सगळ्यांच्यात प्रेम राहतं, हे प्रेम आज आपल्याला या ठिकाणी दिसून आलं. त्याचबरोबर त्यांचे छोटे बंधू आहेत अं, अं, मधुकर मदने. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगचाल की लोकांना काय सांगचाल की आता आज गाडी पळती तुमची, अं, त्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला जायगावच्या मैदानात अं, गाडी पळताना ब- पळून आल्यानंतर बघितली, एक आनंद असतो, उत्साह असतो, काय सांगचाल थोडस?
गाडी चांगली पळती.
आणि जुन्या जुनी बैल बी तुमची पळत होती.
हो, आमचा डाका म्हणून पहिला एक बैल पळत होता, तो बी चांगला मध्ये पळत होता.
हा हा हा. आणि आता ही तुमच्याला पायरा मिळणार आपली घरचीच गाडी चालू.
हा, घरचीच.
अजून पायऱ्या वाचूनच आपला कोण तर मोठा दडून राहिला
पायऱ्या वाचूनच आपला कोण दडून राहिलेला.
हा,
आणि बारकसा वासरू पाहिजे की मी त्याला पाहिजे एवढी साथ देतो.
चांगला बैल तुमच्या मोठ्या बैलाला मिळाला तर फायनल फायनलला गाडी काय
हो, शंभर टक्के,
फायनल शंभर टक्के.
शंभर टक्के
शंभर टक्के, अवश्य, हो, शंभर टक्के. हा काय
बरं, आपला दुखादी बाहेर म्हणलं तरी पाहणार आहे.
आणि बैल आपला दो दोन्ही खांदी वासर घेऊन, वासर म्हणलं तरी बैल म्हणलं तरी एकदम अंगावर घेऊन पळतो बैल, त्यामुळे काय बैलाचं काही टेन्शनच नाही. आणि आपले वासराची म्हणजे ट्रेनिंग पासून बैल पण आणि वासरू पण आपले ड्रायव्हर आमचे काकाच आहे, म्हणजे चुलतेच लागतात थोडक्यात, पप्पू ड्रायव्हर.
ये की. अं, मित्रांनो बघा, अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये नुसतं अं, एकाच्या मालकाच्या किंवा बैल पळून चालत नाही, ड्रायव्हरलाही तेवढीच महत्व आहे, कारण जीवावरती उदार होऊन ड्रायव्हर गाडी हाणत असतात.
हा,
दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, पप्पू ड्रायव्हर माझं नाव, वरुडगाव.
हा हा, आणि काय आता गाडी पळते, तुम्ही घरचीच गाडी हाणताय थोडक्यात, काय बैलांविषयी सांगताल की किती बैल पळतात किंवा काय?
हो, घरची गाडी आणतो. बैल हे असा आहे, जेवढा पळल हाणल एवढा पळतो. म्हणजे कसं वासरू असू द्या काय असू द्या, त्याच्या अंगावर जाणार नाही काय नाही, अंगावर घेऊन पळणार.
चांगला बैल जर त्याच्या मापाचा मिळाला तर ओपनच्या मैदानात काय कर?
त्यासनी मी आधीच सांगितले, पायरा जर ह्याला चांगला झाला तर एक नंबर करणार, कुठं बी जा गुलाल घेणार गाडी. आता हिंगण्याच्या मैदानात हे दोघांनी बी मला विचारलं की वासरू बी मी हाणलेला आहे, ही गाडी पळल का विचारलं, म्हणलं गो गट काढला की म्हणलं गुलालात गाडी जाणार, पण त्या दिवशी मी काय गाडी हाणली नाही.
हम्म. राहील. हा.
ड्रायव्हरांच्या अनावधानानं पायाला जरा लागलं होतं.
ते ह्यांचा पाहुणा म्हणून आहे, पाय लागल्यामुळे मी काय हाणली नाही गाडी.
हम्म.
पण गाडी गुलालात खेळणार आणि ठाम गाडी आहे. जायगावात बी येत नव्हती, मी म्हणलं ओपनला आपल्याला खेळायचं. ओपन एकदा तोंड काढलं की गाडी मागे सरत नाही हे मला माहिती आहे.
काय आनंद होता त्या दिवशी त्या तुम्हीच गाडी आणली.
आनंद आनंद म्हणजे मला नेहमीचा आनंद आहे, मला नेहमीचा आनंद आहे.
हा.
बैलावर विश्वास आहे या, त्याच्यामुळे गाडी तोंड एकदा तोंड काढलं की गाडी सरून देत नाही ते मला माहिती आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हा नाही बी- हो, हो.
आणि ओपनच्या मैदानात आदतनं गट काढला त्या दिवशी, चांगल्या चांगल्या गाड्या होत्या.
चांगलं चांगलं. वाकेश्वर मध्ये बी तसंच झालं, कडनं सीमेला कडनं लागले, काही लोकांनी टावेल दोडवलं, बैल लावला आत, अन्याय झाला तिथं.
जरा तिथं जरा आमच्या अन्याय झाला थोडासा.
हम्म.
पण जाऊ द्या, पहिलं मैदान होतं, फायनलला गेली होती गाडी सीमेला, त्यामुळे काय एवढं हे नाही, पण पळाली एवढे ओपनला समाधान आहे.
आम्ही नाही
आणि आमची वासरं घडवण्यामध्ये समीर बंडलकर आहे.
आणि पै- पहिल्यापासून मी ही गाडी
हा.
हाणतोय.
शिकवण्यापासून मी ट्रेनिंगच आहे माझ्याकडे.
ट्रेनिंग पासून आतापर्यंत सगळं श्रेय म्हणजे ड्रायव्हरचं श्रेय सगळं यांनाच जातं, कारण आपली गाडी फक्त हे आणि आमच्या मामाचा एक पोरगा दत्ता ड्रायव्हर बुदावलेवाडीकर, तो
आणि
ती दोघच गाड्या आहे.
दोघ जणीच फक्त हाणतात. हा,
आणि आमची वासरं घडवण्यामध्ये समीर समीर बंडलकर
मारुती मंडलकर.
हा.
हे आमच्या एक चुलत बहिणीचा मुलगा आहे,
नाही, त्याचा जीव आहे चांगला जा
हो,
हम्म.
बैलांवरती.
त्याचा फार मोठा परिश्रम आहे.
तुम्हाला खरं सांगायचं झालं तर ऐक ना, ही दोघं पोरं आहेत एक ना, ही कंटिन्युअस ऐक ना, मा- म्हणजे उ- दिवाळीच्या नंतरच आमचा कोण ट्रेनिंग म्हणजे ट्रेनिंग दिलं त्याला, दिवाळी सुट्टी दिली मग आहे ना ते अहो काय हा,
हम्म. आता या मोठ्या बैलाकडे गेलो तर बा दुसऱ्यांना मारतात, तुम्हाला ह्यांना बारक्यांना अजिबात मारत नाही.
पण या पो या पोरांना अजिबात काय करणार, धर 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 की कोण.
आता बघा तुम्ही मित्रांनो, अं, मोठ्या माणसाला अं, गेला तरी कोणाला हात लावून देत नाही, परंतु ह्या पोरांना अजिबात बैल काय करत नाही.
हो हो, पा- कासरा धर, कासरा धर, कासरा धर की कासरा. हो हो हो, पाकते.
बघू शकताय तुम्ही सगळं, मगाशी मी स्वतः बघितलं होतं आणि बैल अं, दुसऱ्या कोणालाही हात लावून देत नाही, परंतु ह्या पोरांच्या वरती बैलाचा आणि बैलाचा त्यांच्यावरती जीव आहे.
हो,
अं, हा बैल, ह्याचं नाव सांगा. ह्याचं नाव पाखरे आणि त्याचं बघा तुम्ही जायगावच्या मैदानामध्ये आदतनं अं, आदतनं जो गट काढला होता आपण म्हटलं तर अं, हा तो
पाकऱ्या, छोट्या नाव नकऱ्या. साईडला सोडून हा पण असं
बघा एकदम सर्वसामान्य कुटुंबातली अं, बैल आहेत आणि पायऱ्या वाचून चांगलं, मी म्हणत नाही की आता पायऱ्या वाचून दोन्ही बी घरची गाडी पळती, नक्की शंभर टक्के हा कोण थोडासा मोठा झाल्यानंतर ओपनच्या मैदानात अं, धिंगाणा घालेल अशी गाडी आहे.
शंभर टक्के गाडी पाहिजे.
आणि अं, ह्याला शिकवण्यासाठी या पोरांना काय तयार केलं होतं?
या पोरांनी म्हणजे आहे ना, दिवाळी सुट्टी लागली आणि आमचा कोंड म्हणजे तेव्हा नुकताच म्हणजे एक सहा सात सात एक महिन्याचा कोंड होता तेव्हा, सात आठ महिन्याचा कोंड.
हा.
तेव्हा त्यांनी माझे म्हणजे त्याचीच एक आहे हा, सूरजचीच सायकल होती, तिची चाक वगैरे त्यांनी खोलून आणून इथं छकडा तयार केला.
हा. हा. म्हणजे चालू सायकलची चाक.
हा, चालू सायकलची चाका काढून त्यांनी आहे ना छकडा तयार केला. एक साईडला छकड्याला वासरू झोपायची ते आणि एक साईडला सूरज, आणि माग छकड्यात बारक्या वासरावर म्हणजे सूरजला पण तेव्हा काय तो खोंड पळून देत नव्हता, त्यामुळे गाडी बांधून म्हणजे एक साईडला छकडा बांधून की सूरज एक साईडला जोट धरायचा आणि माग समीर गाडी आणायचा.
हा. हा. हा.
तर अशी ह्या वावरात त्या कोपऱ्यापासून इथपर्यंत त्यांची आई इथं असली, आ, त्या वासराची आई इथं म्हणजे नकऱ्याची मम्मी इथं बांधलेली असायची.
हा.
बरोबर तो इथपर येणार न- बराबर म्हणजे त्याला बांधाच्या कडेने पळवायची, मधून पण पळवायची, दोन ट्रॅक टाकून दिले होते आम्ही.
हा.
आणि ट्रॅक पण असे टाकले होते कुदळीने खांदून आहे ना माती भरून वावरात तयार केले होते.
त्यामुळे त्यानं घेतलेलं कष्ट त्या दिवशी फळाला आलं होतं, त्याचा त्याला आनंद झाला जायगावच्या मैदानात.
हो, वाया नाही गेला. हो, शंभर टक्के. हा, असा विषय.
मित्रांनो, कुठलीही गोष्ट अं, पुरुष मंडळी तर असतात बाहेर जायचं म्हटलं, पण घरात खरोखर जीव लावणारे लोक असतात. अं, मावशी नमस्ते, नाव सांगा तुमचं.
नमस्ते, आशा मधुकर मदने.
आज अं, बैल पळते ती तुमची पोरं, एवढं सगळ्यांचं कष्ट मी बघितलंय. आज या ठिकाणी एवढी जनावरं तुम्ही असल्या दुष्काळात सांभाळताय, अं, खिलार गाई किंवा बैल सांभाळताय.
हो, सांभाळतोय. हाय, तीन गाय आहे त्या मोठ्या, एक वासरू आहे बारकं कालवाड गायचं.
बै हा, खिल्लार
हो, आणि दोन वासर आहेत ही पळणारी.
पळणारी. समजा आता मैदानात तुमची पळून अं, आल्यानंतर किंवा गाडी एखाद्या वेळी जिंकल्यावर काय आनंद असतो तुमचा?
आनंद वाटतो की आज आपली बैल मग फायनलला राहिली ती किंवा गट पास केलाय.
हा,
सगळं लक्ष तिकडच असतं, अड्ड्याकडच.
इकडे घरी नाही लक्ष लक्ष म्हणजे आन- आणि असं सांगितलं जातं म्हणून आज खराब नाद आहे.
नाही, मी अड्ड्या दिवशी मी एकटीच असते इथं.
हा
माझा म्हणजे जावाचा एक मुलगा येतो छोटा माझ्या संग, ते आज नाही आलं इकडं, पण असतो माझ्या सोबत रोज.
हा हा
आठ पर्यंत नऊ पर्यंत आम्ही दोघंच असतो ह्या गोष्टीला.
फायनल
मोठी मोठ्या दिरांची मुलगी आहे ना, हिनं मोठ्या बैलांचं लय कष्ट घेतलं बैलाचं.
हा हा, मोठ्या बैलाच.
बारीक खायला गोळी लागल्यापासून हिनं चारली ह्या मुलीने. ही मुंबईत राहते, पण मुंबई सारखी कधी गावाला आल्यावर राहत नाही.
दीदी रडू नको सर. बघा मित्रांनो,
गावाला आल्यावर शेण बिन हातानं सगळं भरणार.
ती मुंबईत राहते पण गावाला आल्यावर कधीच मुंबईत जाई करत
मित्रांनो आजकालची पिढी आहे ना, आ, आजकालची पिढी, आजकालच्या पिढीतल्या मुली कशासाठी रडतात, परंतु आज या महादेवाच्या नंदीसाठी तिच्या डोळ्यातनं पाणी आलं.
तिला म्हणजे बैलांचं लय खूप बैलांचं हे असतं, आनंद आहे. आणि विक विकाय विकायचं जर नाव काढलं ना तर ही मुलगी म्हणजे बोलत नाही आमच्या संग, म्हणते कशाला विकायचंय त्याला, नाही विकायचं, रडती.
हा हा हम्म. नक्कीच तुमची बैल आहे का नाही तुमच्या दावणीची हिंद केसरी होतेल आणि तुमचं फार मोठं नाव. काय सांगशील बैलांविषयी?
धन्यवाद.
बैलांविषयी म्हणजे मला बैल खूप आवडतात.
आता मुंबईमध्ये असताना कशी काय तुला बैलांची आवड?
बोल
हा?
ती
काय आवड आहे तिथं असते का नाही,
नाही.
सगळी बघती.
अहो दिवसभर ती टीव्ही बंद
मुंबई इथं आली का नाही मच्छी पण धुते,
हम्म.
नसली तर सगळं सगळं
मच्छी बिशी साऱ्या धुते.
आम्ही दिवस
क्लासला जायचं म्हणलं तरी ती मागे राहिल्यावर बघते पळालेली गाडी.
आम्ही दिवसभर लाईव्ह खूप बघतो.
हम्म. लाईव्ह लाईव्ह पण बघताय
हो, रोज बघतो.
मित्रांनो.
बैला अड्ड्याला गेलो आम्ही
बघा, अं, बैलगाडी शर्यत जरी अं, इथं नसली आता अं, मो कामाच्या निमित्तानं मुंबईमध्ये आहेत, परंतु नाद आणि गावाकडची नाळ सुटत नाही.
तिला लय आवड आहे बैलांची.
खरोखर असंच खेडेगावावरती लोकांना प्रेम केलं पाहिजे. गाव ही गाव असतं मित्रांनो.
हा.
आणि हा
मुंबईमध्ये पण अगं मुंबईमध्ये पण गाडी गटाला लागली म्हणजे की आमच्या म्हणजे मुली नाचतात घरात.
हा, घरी म्हणजे आनंद साजरा केला जातो.
हो, घरामध्ये पण
हम्म.
गट काढला गाडी फिरती.
एवढंच काय, पण माझा मुलगा बुद्धीने कमी असून पण तो पण एकदम जाम जोश मध्ये असतो.
हा हा हा.
गाडी लागलेली म्हणलं दिसलं की ते त्याला पण जाणवतं की गाडी बसलेली आहे म्हणून.
हम्म. हम्म. एक आनंदच वेगळा आहे.
हा आनंदच वेगळा आहे.
मित्रांनो बघा, खरी बैलगाडी शर्यत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळालं. आणि हे कुटुंब, त्याचबरोबर या ठिकाणी आलेली सर्व बघा, बैलगाडी क्षेत्र एकट्या दुकट्यानं होत नाही, सुद्धा सर्व मंडळी पडद्याच्या मागे उभी राहिल्यात, परंतु यांच्यामुळे सुद्धा ही बैल पळतात आणि या दावणीचं खरोखर. आणि माझी मुलाखत बघणाऱ्या सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की एकदम चांगली बैल पळतात. गेले दोन तीन मैदानामध्ये मी या बैलांना बघितल्यात. खरोखर एक सर्वसामान्यांचा बैल म्हणून याला चांगला पायरा तुम्ही द्या आणि मित्रांनो मग तुम्ही यांच्या घरचा आनंद कसा वाढवताय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. नक्कीच मुलाखत एकदम सुंदर वाटली मला सुद्धा. बोलताना अं, डोळ्यात आता पाणी भरून ये- अं, येऊ लागलेलं आहे, त्यामुळं आपण मुलाखत आता इथंच थांबवत आहे. खरोखर बैलगाडी शर्यत, शेतकरी आणि नोकरी, दादा सध्या पोलीस मध्ये, परंतु त्यांचं मन भरून येतंय. ही बैलगाडी शर्यत असते ना की तुम्ही लाखो करोडो पैसे टाकून त्यात आनंद बघताय, ह्याला बैलगाडी शर्यत म्हणायची नाही. नक्कीच थांबतो. जय जवान जय किसान. मित्रांनो त्याचबरोबर बघा, खिल्लार नुसती बैल नसून ही घरच्याच गायींची बैल आहे ती. खिल्लार गोवंश सांभाळला जातो. अं, ही एक कालवड आहे आणि इकडे एक गाय आहे आणि पलीकडे अजून गोट्यामध्ये पलीकडे साईडला सुद्धा दोन गायी बांधलेल्या आहेत.
दोन गाय आहेत माझ्या.
जी आपण दोन्ही वासरं बघितली त्यांची आई सुद्धा ह्या ठिकाणी. आणि सर्वात महत्वाचं की ही मामा बाच्याची गाडी आहे.
हा, मामा बाजी जुगलबंदी.
हा, हे मोठा मामा आहे ना मो आणि मामा बाच्या दोघं मामा बाच्यांची गाडी आणि मैदानात पळती.
हा मामा आणि छोटा भाचा, मामा बाजी जुगलबंदी.
आज एवढ्या दुर्गम भागामध्ये तुम्हाला कुठेही पीक दिसणार नाही. संपूर्ण दुर्गम भागामध्ये एवढी जनावरं सांभाळण्याचं काम करतायत. आणि पलीकडे बघा तुम्ही गायी बघू शकताय, दोन्ही गायी वयस्कर झाल्यात, परंतु त्यांची आठवण म्हणून ही बैल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
त्या मोठ्या गाईचा मोठा खोंड आहे तो मोठ्या गाईचा आहे
आळ्याच्या गाईचा
हा,
आणि तो छोटा आहे ते बारकीचा आहे.
पाखऱ्या आणि त्या छोट्या गाईचा नकऱ्या.
पाखऱ्या आणि नकऱ्या बघा, दोन्ही गायी इथंच आहे त्या आणि ह्यांचीही खोंड आहे ती.
या दोन्ही पण गायींची दोन्ही खोंड आहेत.
बैलगाडी पण मोठी होती वाटतं जुनी चाक खोल.
अहो होती तर आमच्या आजोबांच्या काळात.
हा हा, नक्की तयार करा करा आता ही गाडी. एक आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून गाडी तयार करा.
चालतंय चालतंय.
अवताला बिवताला सुद्धा बैल हाणायची म्हणजे आपला जुना नाद राहील.
हो बरोबर.
हा बघा तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकताय.
एकदम दुर्गम भाग.
औंध पासून साधारणतः चार ते साडेचार किलोमीटर अंतरावर असणारं हे ठिकाण आहे. आणि खरोखर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशीच काही दिवसापूर्वी एका बकासूरची मुलाखत घेतली होती आणि ते आज महाराष्ट्रभर बैल पळतोय. असंच तुमचे हवालदार साहेब तुम्हाला सांगतो की तुमच्या दावणीचा सुद्धा बैल असाच शंभर टक्के तुमचं नाव होईल.
मित्रांनो बघा, अ, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची खरी संपत्ती असते. अ, बाबा बसलेले आहेत, परंतु बाबांना सांगितलं की पन्नास वर्षाच्या पूर्वी म्हणजे बहात्तरचा दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळीमधील ही पिंपरण लावलेली आहे आणि या पिंपरणीखाली किती जनावर, किती माणसं आश्रयाला. आता कडक उन्हाळा पडलेला आहे आणि या कडक उन्हाळ्यात अ, या पिंपरणीखाली अ, अनेक लोक, अनेक बैल जनावर आश्रयाला आश- आश्रयाला आहेत. मुलाखत आपण घेणार आहोत, बाबांशी थोडासा संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी बैलाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव प्रथमेश सूर्यवंशी.
अं, काय सांगताल आता बैलाविषयी, किती फायनल झाले किंवा काय?
आत्ता फायनल एकच झाली हा हिंगण्याला त्या दिवशी.
हा हा. किती वेळा मैदानात काढला किंवा काय?
ह्याच्या आधी किती- चार पाच वेळा मैदानात काढलाय, जास्त नाही.
हा. आणि हिंगण्यात गावातलीच गाडी पळून अं, किती नंबर झाला किंवा काय?
हा, गावातलीच गाडी पळली. अं, तिथं चार नंबर झाला, पण कमिटीने सात नंबर दिला.
हा. हम्म. मित्रांनो, अं, खोंड बघू शकताय तुम्ही चारी बाजून की फाउंडेशन चांगलं आहे आणि घरच्याच गाईचा शेजारी आई बांधलेली आहे आणि अजून एक दुसरा बच्चा सुद्धा आहे तिचा. अं, एकदम जबरदस्त असा खोंड आहे. पोरं आता नवीन असल्यामुळे बोलायला थोडस घाबरतात. दादा, आता एवढी जनावर आपण सांभाळत आहे आणि पै- पहिल्यांदाच बैल नेला तुमचा, फायनलला राहिला, काय आनंद होता?
लय आनंद झाला.
हा.
पहिलंच मै म्हणजे दुसरंच मैदान आणि गुलालच डायरेक्ट.
हा. डायरेक्ट गुलाल मिळाला, वेगळाच आनंद आहे.
हो, हा.
मित्रांनो, आज वरुड मध्ये मुलाखतीला आलोय. अं, वयस्कर बाबा आहेत, त्यांना आले आले सांगितलं की बाबा ही पिपरणीचं झाड बघितल्यानंतर ना खरोखर समाधान वाटलं. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय, अं, खरोखर समाधान वाटलं की याच्या जवळपास किती जनावर आहेत साधारण आता इथं? वीस पंचवीस जनावर या ठिकाणी आहेत. बाबा नमस्ते, काय काळ होता पूर्वी, आता तुमची बैल हा पळतोय, काय आनंद आहे तुम्हाला?
हम्म. हो हो हो. आनंद आहे की चांगला.
हा, बैलगाडी शर्यतीला गेल्यानंतर ना बैल पळाला तुमचा, गुलाल त्यानं घेतला, बक्षीस घेतलं, काय वाटलं तुम्हाला?
हा. हम्म बरं वाटलं.
बरं वाटलं ना?
हो.
आणि आता तुम्ही सांगितलं की बाबा मला बोलता बोलता सांगितलं की बहात्तरच्या दुष्काळात आमची वस्ती इथं आली, त्यावेळेस काय नसेल इथं?
हो. काय नसत, काय नव्हतं अजिबात.
हा, आणि हे झाड लावलं, झाडाचं महत्व काय सांगताल?
हम्म. हो, झाडाचं महत्व म्हणजे मी आज लावलंय.
तुम्ही लावलेलं आहे आणि आज सगळी पोरं बाळ नातवंड तुमचं सगळी त्याचा अं, सावली घेतात.
हो. हो. सावली गेली.
मित्रांनो बघू शकताय, वयस्कर आहेत बाबा, परंतु बैल सुद्धा बघू शकताय पलीकडं फायनलला आता राहिलेला आहे. आणि आज अं, या ठिकाणी आल्यानंतर समाधान वाटतंय. एक अं, फार मोठं घर नाही किंवा कॉन्क्रीटची घर आजकाल झालेत, परंतु खरी संपत्ती अशीच असती. अं, तुम्ही घर बघू शकता इकडं, किंवा झाडी जी आज खटाव सारख्या दुष्काळ अं, ग्रस्त वातावरणात त्यांना झाडी बिडे लावून या ठिकाणी नंदनवन अं, फुलावलेलं आहे. एवढी जनावरं किंवा एवढी अं, सगळी एकत्र कुटुंब या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.
आज त्याला वाटतंय अं, शर्यतीला घेऊन चाललेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय बैलाविषयी किंवा काय खासियत सांगताल? आता पहिला एक गुलाल घेतलाय, काय आनंद झाला एक गुलाल घेतल्यानंतर?
आनंद नाही, बैलांना जेव्हा गट पास केला का नाही तेव्हा सांगितलं बैल आपला गुलाल राहणार.
हा.
दुसऱ्या महिन्यात तर गुलाल राहिला बैल.
म्हणजे गट काढला की?
हो, दुसऱ्या महिन्यात राहिला.
हा हा हा
आणि आधी एक गावचं मैदान खेळलो, विसापूरचा गुरु घातला, तेव्हा आमची गाडी खालीच होती, तेव्हा सुटून गेली गाडी लांब.
हा.
मग तिथं आमची गाडी दोन नंबरला उतारली गटात सुटून गेल्यामुळे तिथं पण आम्ही गावावर राहिलो असतो गावात गुलाल.
सुटून गेल्यामुळे नाही तिथं गावात.
आणि आमचे वासा सुट्टी मेकर सूरज माने.
हा. बैलाची काय खासियत, पळाविषयी काय सांगताल? कुठल्या खांदी पळतो काय?
बैल उजवीनं थांब आहे,
एकच थांब.
उजवी
पब्लिकनं जागो कुठनं म्हणलं उजवी उजवी खान थांब.
उजव्या खांदी का?
आता हिंगण्यात फायनल कडूनच पळाला.
तुम्हीच गाडी आणताय?
हो, मी कंटिन्यू माझ्याकडे गाडी ते जे ते आपण मगाशी घेतली ती.
हो, खूप ड्रायव्हर असतात.
नक्कीच मित्रांनो बघा, अं, एका मैदानातच अं, खोंड चांगलं नाव झालेलं आहे आणि अं, खरोखर चांगला खोंड पळतोय. आज आपल्याला या ठिकाणी मुलाखतीला आल्यानंतर खरोखर समाधान वाटलं की बैल सुद्धा चांगली, जनावर आणि एक वेगळं वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं.